आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. अमेरिकेच्या महत्त्वाच्या कापूस उत्पादक पट्ट्यामध्ये मागच्या काही दिवसांपासून पाऊस कमी आहे. मागच्या दहा ते बारा दिवसांपासून पावसानं उघडीप दिली आहे, तर पुढचे दहा दिवस पावसाचं प्रमाण कमीच राहणार आहे. यामुळं अमेरिकेतील कापूस उत्पादनाला फटका बसू शकतो असा अंदाज बाजारामध्ये व्यक्त केला जातोय. यामुळं अमेरिकेच्या बाजारात कापसाचे दर देखील सुधारलेत. वायदे बाजारामध्ये कापसाचे भाव गेल्या एक ते दीड महिन्यातील उच्चांकी पातळीवर पोहोचले. विशेष म्हणजे एकीकडे डॉलरचा भाव देखील वाढतोय, म्हणजे डॉलर मजबूत होतोय आणि दुसरीकडे घडत असलेल्या घडामोडीमुळे कापसाचे दर देखील वाढताना दिसून येत आहेत. विशेष म्हणजे सुरुवातीला अमेरिकेमधलं कापूस उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा कमी राहील असा अंदाज व्यक्त केला जात होता, परंतु जुलै महिन्याच्या युएसडीएच्या अंदाजात म्हणजेच अमेरिकेच्या कृषी विभागाच्या अंदाजामध्ये कापसाचं उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा जास्त राहील असा अंदाज व्यक्त केला होता. अमेरिकेमधल्या ज्या काही घडामोडी घडतायत त्याचा एकूणच परिणाम आपल्याला जागतिक बाजारावरती दिसून येतोय. मग नेमकं अमेरिकेमधल्या कापूसाची सध्याची परिस्थिती काय आहे, नेमकं कोणत्या भागामध्ये कोणत्या राज्यामध्ये सध्या पाऊस कमी आहे आणि बाजार नेमका याला कसा प्रतिसाद देतोय याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता अमेरिकेमधलं सर्वात मोठं कापूस उत्पादक राज्य आहे ते म्हणजे टेक्सास. टेक्सास या राज्यामध्ये अमेरिकेत जेवढं उत्पादन होतं त्याच्या जवळपास तीस ते चाळीस टक्के उत्पादन या एकट्या राज्यामध्ये होत असतं. म्हणजेच काय, तर टेक्सास हे अमेरिकेमधलं महत्त्वाचं कापूस उत्पादक राज्य आहे. आता या टेक्सासमध्ये नेमकं उत्पादन किती होतं याकडं केवळ अमेरिकेच्याच बाजाराचं नाही तर जागतिक बाजाराचं लक्ष लागून असतं, कारण त्याचं महत्त्व तेवढंच आहे. आता टेक्साससोबतच इतर काही राज्यांमध्ये देखील कापसाचं उत्पादन होत असतं, परंतु सध्याचा जो काही हवामान अंदाज पुढे आला किंवा बाजारामध्ये जी काही आपल्याला वाढ दिसून येते ते प्रामुख्यानं टेक्सास या राज्यातील घडत असलेल्या घडामोडीला संबंधित आहे. टेक्सासमध्ये मागच्या दहा ते बारा दिवसांपासून पावसाचं प्रमाण कमी आहे. शेवटचा चांगला पाऊस टेक्सासमध्ये चार जुलैला झाला होता. त्यानंतर या राज्यामध्ये सर्वदूर असा चांगला पाऊस झाला नाही किंवा पावसानं उघडीप दिली असंच म्हणता येईल. आता टेक्साससारख्या महत्त्वाच्या राज्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे, त्याचा पिकावर आधीच परिणाम दिसून येतोय आणि नुकतंच अमेरिकेच्या हवामान विभागाचा जो काही अंदाज पुढे आलाय त्या अंदाजानुसार या राज्यामध्ये पुढच्या आठ ते दहा दिवस तरी पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. म्हणजेच काय, चार जुलैपासून ते आपल्याला कमीत कमी आणखीन पुढचे दहा दिवस असा पाऊस कमी दिसून येतोय. आता एवढे दिवस पावसाचं प्रमाण कमी राहिलं तर याचा कापूस पिकावरती परिणाम होणार हे स्पष्टच होतं आणि हा अंदाज लक्षात घेऊनच बाजारामध्ये आता आपल्याला घडामोडी घडताना दिसत आहेत. टेक्सास राज्यामध्ये उत्पादन कमी झालं तर त्याचा थेट परिणाम अमेरिकेच्या एकूण उत्पादनावर होऊ शकतो. विशेष म्हणजे अमेरिकेच्या कृषी विभागानं म्हणजेच यू एस डी एनं नुकत्याच जाहीर केलेल्या म्हणजे आपल्या जुलैच्या अहवालामध्ये देशातील कापूस उत्पादनाचा अंदाज वाढवला होता. सुरुवातीला म्हणजे आपण विचार करू शकतो की मे आणि जून महिन्याच्या अंदाजामध्ये यू एस डी एनं असा अंदाज दिला होता की अमेरिकेतलं कापूस उत्पादन हे गेल्या वर्षीपेक्षा कमी राहील. गेल्या वर्षी अमेरिकेमध्ये उत्पादन झालं होतं एकशे चौऱ्याऐंशी लाख गाठी. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कापसाची एक गाठ एकशे सत्तर किलोची असते.
युएसडीएनं गेल्या महिन्यात असा अंदाज दिला होता की अमेरिकेतील उत्पादन हे एकशे एकोणऐंशी लाख गाठींवर स्थिरावेल, म्हणजेच गेल्या वर्षीपेक्षा उत्पादन कमी असेल. परंतु युएसडीएनं आपल्या जुलै महिन्याच्या अहवालामध्ये अंदाजामध्ये वाढ केली आणि अमेरिकेतील उत्पादन एकशे सत्याऐंशी लाख गाठींवर पोहोचेल असा अंदाज व्यक्त केला. आता युएसडीएच्या अंदाजानंतर टेक्सास राज्यामध्ये तसंच शेजारच्या काही भागांमध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे. आता महत्त्वाच्या कापूस उत्पादक पट्ट्यातच पाऊस कमी असल्यामुळं युएसडीएचा अंदाज चुकू शकतो अशी चर्चा बाजारामध्ये सुरू झाली आणि त्यानंतर बाजारामध्ये दर वाढायला सुरुवात झाली. वायद्यांमध्ये कापसाचे भाव वाढायला सुरुवात झाली. कापसाचा भाव मागच्या दोन दिवसांपासून अडुसष्ट ते एकोणसत्तर सेंटच्या आसपास दिसून येतोय. आज दुपारपर्यंत हा भाव एकोणसत्तर पूर्णांक तेरा सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होता. आता वायद्यांमध्ये दर वाढलेत, परंतु दुसरीकडे डॉलरचा देखील भाव वाढलाय. एअरवे डॉलरचा भाव वाढल्यानंतर जे काही आयातदार देश असतात त्या देशांना अमेरिकेचा कापूस महाग पडतो, त्यामुळे साहजिकच अमेरिकेची निर्यात कमी होते. त्यामुळे आता बाजाराचं लक्ष लागून आहे ते अमेरिकेच्या कृषी विभागाचा जो काही निर्यातीचा आकडा आहे किंवा अहवाल आहे तो नेमका कसा येतो. जर समजा या अहवालामध्ये वायद्यांमध्ये भाव वाढल्यानंतर देखील जर निर्यात चांगली राहिली तर हा वाढलेला भाव टिकून राहू शकतो असा एक प्रभाव बाजारामध्ये आहे, म्हणजे असा एक अंदाज व्यक्त केला जातोय. आता एकीकडे डॉलरचे भाव वाढले, दुसरीकडे वायद्यांमध्ये देखील दर वाढलेत आणि आता बाजाराचं लक्ष आहे ते अमेरिकेतून जी काही निर्यात होती त्या निर्यातीचा आकडा नेमका किती येतोय. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अमेरिकेच्या वायदे बाजारामध्ये जो काही भाव असतो त्या भावाचा परिणाम एकंदरीत जागतिक बाजारावर दिसून येत असतो. आता अमेरिकेच्या वायदे बाजारामधला भाव किंवा अमेरिकेमधला कापसाचा भाव हा चालू हंगामामध्ये सतत देशातील म्हणजे आपल्या भारतातील भावापेक्षा कमीच राहिला. याचा थेट परिणाम आपल्या देशातल्या भावावर देखील आपल्याला दिसून आलाय, कारण अमेरिका किंवा इतर देशांमधले जे काही भाव कमी राहिले त्यामुळं आपल्या देशात कापसाची आयात देखील वाढत गेली आहे. आता अमेरिकेमधल्या कापसाची लागवड आपल्या आधी होते. अमेरिकेचा हंगाम जवळपास सप्टेंबरमध्ये चालू होतो. ऑगस्टपासून तिथल्या काही भागांमध्ये कापसाची आवक कमी अधिक प्रमाणात चालू व्हायला लागते, परंतु मुख्य हंगाम सुरू होतो तो सप्टेंबरमध्ये. आपला हंगाम चालू होतो तो ऑक्टोबरमध्ये. म्हणजेच अमेरिकेचा कापूस आपल्या आधी बाजारामध्ये यायला लागतो आणि अमेरिकेच्या बाजारामध्ये नेमका कापसाला काय भाव मिळतो त्यानुसार जागतिक बाजारामध्ये भारतीय कापसाला मागणी मिळते किंवा दर मिळतो. त्यामुळं आपल्या कापसाच्या दरावरती अमेरिकेच्या बाजारातील कापसाच्या दराचा एकंदरीत परिणाम होत असतो. जर आपले दर जास्त असतील तर अमेरिकेतून आयात होत असते, जर आपले दर कमी असेल तर देशातून कापूस निर्यात होऊ शकते. हे असं एकंदरीत समीकरण असतं. थोडक्यात अमेरिकेच्या बाजाराचा एकंदरीत जागतिक बाजारावर परिणाम होत असतो, त्यातून आपण देखील सुटलेलो नाहीये. त्यामुळे पुढच्या एक ते दोन महिन्यांमध्ये अमेरिकेतील पिकाची परिस्थिती कशी राहते, पाऊस पाणी कसं राहतं, तसंच उत्पादनाचे अंदाज नेमके पुढे कसे येत जातात, एकंदरीतच बाजारामधल्या घडामोडी काय घडतात, त्यामुळे अमेरिकेच्या बाजाराकडे लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. आपल्या देशात देखील कापूस लागवड आता अंतिम टप्प्यात आली आहे. मग आपल्या देशात कापसाची लागवड वाढते का? तुमच्या भागात काय परिस्थिती आहे? कापसाचं क्षेत्र कमी होतंय की जास्त होतंय? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमध्ये आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.